बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मित्रांनो, सध्या बिंदासच्या वैजापूर विधानसभेच्या दौऱ्यामध्ये आम्ही सध्या गारजमध्ये आहोत आणि गारजमध्ये एक गावकरी जे आहेत अ, प्रवीण सरोवर आपल्यासोबत आहेत. अ, प्रामुख्यानं गावामध्ये कुठले कुठली अ, महत्त्वाची कामं प्रलंबित आहेत किंवा गावाच्या विकासासाठी कुठली महत्त्वाची कामं होणं गरजेचं होतं, काय सांगा?
गारजमध्ये एकनाथ जाधव साहेबांनी आमच्या गावात अ, य- साखर कारखाना खोलला होता खांडसरी. ज्यावेळेस शेतकऱ्याची बिकट परिस्थिती होती, कन्नड कारखाना बंद, आमचा वैजापूरचा विनायकराव पाटील कारखाना बंद, शेतकऱ्याला ऊस घालावं कोणत्या कारखान्याला असं म्हणजे हे होतं. तिथं जवळच आम्हाला कारखान्याची सोय उपलब्ध करून दिली ती जाधव साहेबांनी. परत मंदिराला बी म, हे सभामंडप अ, बसवला गारजला, पैसा हा गट्टू दिले गावामध्ये, परत शाळा खोलली गारजमध्ये.
गावातील मंदिराला.
त्याच्यामुळं गारजची पब्लिक जाधव साहेबामागं.
अ, किती टक्के घरामध्ये जाधव साहेब केले असतील गारजमध्ये?
शंभर टक्के पुऱ्या गावात.
शंभर टक्के.
हा.
तर मित्रांनो, आपल्यासोबत अ, अ, प्रवीण सरोवर होते, गारजचे जे गावकरी आहेत. त्यांनी सांगितलं आहे की जाधव यांच्या म्हणजे कुठलंही पद नसताना त्यांनी जनतेसाठी केलेलं काम जनता विचारात घेईल असं त्यांनी अ, बिंदाशी बोलताना सांगितलं आहे. नेमकं या तिरंगी लढतीमध्ये अ, भविष्यामध्ये जे चोवीस तारखेला तेवीस तारखेला जो निकाल लागणार आहे त्या निकालामध्ये गुलाल कुणाच्या अंगावर पडणार? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.